बांगलादेशमध्ये आमच्या हिंदूंच्या वरती अमानुष हल्ले, हत्या, बळजबरी, बलात्कार असा जो छळ चालू आहे त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं. खरं तर मी भारत सरकारला माझी अशी विनंती आहे की या बांगलादेशाला जसा तसा धडा शिकवण्यासाठी डायरेक्ट त्यांच्यावरती आपण हल्ला करायला पाहिजे. या बांगलादेश जगाच्या नकाशावरून ह्या ठिकाणी घालवला पाहिजे अशी तीव्र भावना सर्व हिंदू बांधवांची या ठिकाणी आहे. याबरोबरच या देशामध्ये जे जे बांगलादेशी राहतात, ते कोल्हापुरात जे राहतात, यांना सुद्धा आम्ही हुडकून काढून पळोकी सर्व इथं लाता मारून यांना या देशातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचं हिंदू त्या ठिकाणी सुरक्षित नाही. वास्तविक बांगलादेश स्वतंत्र झाला त्यावेळेला आमच्या इस्कॉनच्याच बांधवांनी कार्यक्रम घेऊन त्यांची पोटं भरण्याचं काम केलं होतं आणि त्याच आमच्या इस्कॉनच्या बांधवांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले करतात, यांना कुठलेही लाज लज्जा शरम नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या हिंदू बांधवांना सुद्धा विनंती करतो, देशातल्या, राज्यातल्या, या कोल्हापुरातल्या, की आता वेळ आलेली आहे. भविष्यामध्ये आपला हिंदू धर्म टिकायचा असेल, आपली संस्कृती टिकायची असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन ही जी काही औलाद आहे, ही आपल्या देशविरोधी आहे, देशद्रोही आहेत, यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी एकत्र यावं आणि जे जगामध्ये चाललेलं आहे बांधवांनो, जगाच्या पाठीवर एकमेव हिंदू राष्ट्र आपलं हे भारत राष्ट्र आहे आणि नरेंद्र मोदी हे सक्षम आहेतच, पण त्यांचे अधिक हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं आणि ह्या लोकांना धडा शिकवावा अशी विनंती या निमित्तानं या ठिकाणी करतो. जय हिंद.
केंद्र सरकार यावर ठोस पावलं उचलेलं असं वाटतंय का?
100% ठोस पावलं उचलणार, पण ठोस पावलं उचलत असताना आपल्याला सगळ्यांना एकजुटी दाखवली पाहिजे. झालेल्या अन्यायावरती तीव्र निषेधाच्या प्रतिक्रिया या तिखट आणि तीव्र आल्या पाहिजेत. सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवला नाही का? पुलवामा हल्ल्याचा बदला आपण घेतला नाही का? त्यामुळं याही गोष्टीचा बदला हा भारत सरकार निश्चितपणे घेईल, पण ते बदला घेत असताना आपण सगळे हिंदू देशातले नागरिक का स्वस्त बसायचं? म्हणून हे जनतेचं, हे हिंदू धर्माचं आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि निश्चित मला खात्री आहे हा देश याचा बदला नक्की घेईल.